साठ, सत्तर, ऐंशी, पंधराशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, पंधराशे एक्कावन्न, पंधराशे एक्कावन्न. बंटी दौंडकर मांडा. ओ बाबूरोडे, तीनशे, चारशे, पाचशे, पाचशे एक्कावन्न, सहाशे, सहाशे अकरा, एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सहाशे एक्कावन्न गुंडा मांडा. चारशे एक्कावन्न, पाचशे, पाचशे, पाचशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, पाचशे एक्कावन्न, साठ, सहाशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, सातशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, सातशे एक्कावन्न, सातशे एक्कावन्न, सातशे एक्कावन्न. बंटी मांडा दौडकर. तीनशे, चारशे, पाचशे, पाचशे अकरा, एक्कावन्न, सहाशे, सहाशे, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न मांडा. सोनवणे इथे घ्या, हे घ्या, चला.
तुला सगळे वकल.
तीनशे, चारशे, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, साठ, चार साठ, सत्तर, ऐंशी, पाचशे, पाचशे, पाचशे. सोनवणे मांडा. सहाशे, सहाशे अकरा, एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सातशे, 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 सातशे. तुपे मांडा चला. एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, साठ, चारशे, चारशे अकरा, चारशे, पाचशे, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा.
चारशे गुंडा मावशी, पाचशे गुंडा मावशी,
अरुण तुपे मांडा. देऊ नको विकास. शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, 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 चारशे. गुंडा मावशी मांडा. चला हे घ्या. याला बिट्टा करू का तू मोबाईल घेऊ.
मान पाचशे, मान पाचशे, चल.
पाचशे, सहाशे, सहाशे अकरा, एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, साठ, सातशे, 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 सातशे अकरा, सातशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, सातशे एक्कावन्न, साठ, आठशे, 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 आठशे. ओंकार साबळे मांडा. तीनशे, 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 तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, पंचवीस, तीनशे पंचवीस, तीस, तीनशे तीस, तीनशे तीस, तीनशे तीस.
दोनशे मांडा.
जयरामांना मांडा. साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे, सहाशे, सहाशे. जयरामांना मांडा. शंभर, दोनशे एक्कावन्न, तीनशे, तीनशे, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, साठ, तीन साठ, सत्तर, तीन सत्तर, तीन सत्तर रुपये, तीन सत्तर रुपये. सिद्धेश बावले मांडा. पाचशे, सहाशे, सातशे, सातशे अकरा, सातशे अकरा, आठशे, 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 आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा. सचिन दौंडकर मांडा.
चारशे, चारशे अकरा, हा चारशे एकावन्न, चारशे साठ, सत्तर, पाचशे, पाचशे अकरा, पाचशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे रुपये, सहाशे अकरा, पंचवीस, सहाशे पंचवीस, एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, साठ, सहाशे साठ रुपये अतुल.
पाच रुपये.
हे मी रे.
हे बोला, ए बोला, बोलते का मग? बोलत का नाही मग? आम्ही काय काय बा नाही नाही मग आम्ही सोडू दे का? फुकट देऊ का? फुकट मग फुकट देऊ का?
मत मोठे व्यापारी झालता, गाडी भर ना.
हा, ठीक आहे, झाला. बोला. तीनशे, तीनशे अकरा एकावन्न चारशे, चारशे अकरा एकावन्न पाचशे, पाचशे रुपये, पाचशे अकरा पंचवीस एकावन्न सहाशे, सहाशे रुपये, सहाशे अकरा, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे अकरा रुपये. दरगुडे म्हणा, दरगुडे. हा हे बोला. सहाशे अकरा, सहाशे अकरा वीस, सहाशे वीस, सहाशे वीस तीस, सहा तीस, सहा तीस रुपये, सहा तीस रुपये, सहा चाळीस रुपये, सहाशे एकावन्न साठ, सहा साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, सातशे, सातशे अकरा, सातशे वीस, सातशे वीस रुपये वाढा अण्णा. हे इकडे वीस वीस. ए पालक, ए पालक, ए पालक बोला, ए बोला पालक.
शंभर शंभर
दो शंभर, एकशे एकावन्न, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे अकरा एकावन्न तीनशे, तीनशे अकरा, तीनशे अकरा रुपये, पंचवीस एकावन्न पाच चारशे, चारशे अकरा पाचशे, पाचशे अकरा एकावन्न सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये तुपे.
मांड बस ना आता. कोण आहे चर्चा? कोण आहे? अरे पण कोण?
दोनशे, तीनशे, तीनशे अकरा एकावन्न चारशे, चारशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी पाचशे, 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 पाचशे अकरा पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस एक्कावन्न साठ, पाचशे साठ सत्तर ऐंशी नव्वद सहाशे, सहाशे, सहाशे पंचवीस पाचशे एक्कावन्न साठ सत्तर ऐंशी सहाशे, सहाशे, सहाशे मांडा बंटी. सातशे, सातशे, आठशे, आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार एक्कावन्न अकराशे एक्कावन्न बाराशे.